नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 32 इंच मापाचं छातीच्या ब्लाऊजचं blouse design. तर पाहू शकता इथे उंची लावलेली आहे आपण ते 12 प्लस 1 इंच 13, शोल्डर टाकलेला आहे 5.5 इंच, छाती आहे आपली 32 इंच, त्याचा चौथा भाग टाकलेला आहे, कमर आहे आपली 28 इंच, त्याचा चौथा भाग टाकून इथे अशा प्रकारे मापे लावून घेतलेली आहे. आणि मोंढा पण आपला 5.5 इंच टाकलेला आहे आणि गळा जो आहे तो गळा रुंदी 2.25 इंच लावलेली आहे आणि गळा उंची जी आहे ती इथे 10 इंच लावलेली आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला गळा जो काही आपल्याला डिझाईन करायचा असेल तो इथे अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचा आहे. अगदी सोपा आणि सोपा ब्लाऊजचं डिझाईन इथे आपण पाहणार आहोत. तर आपल्याला सर्वात पहिले जो गळा आहे तो आपल्याला आखायचा असतो अस्तरवर आणि त्यानंतर अस्तर जे आहे ते आपल्याला मेन फॅब्रिकवर ठेवून त्यानंतर आपल्याला गळा शिवून घ्यायचा असतो. तर पाहू शकता इथे त्याचप्रमाणे इथे मेन जे आपलं अस्तर आहे त्याच्यावर आपण गळा कट करून घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला ही जे नवीन शिकणारे असतात त्यांना एकदम म्हणजे सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला कटिंग डिझाईन करून दाखवणार आहे. जे कोणी नवीन शिकणारे असणार त्यांनाही ही डिझाईन पाहून अगदी सहज म्हणजे बनवता येणार आहे. तर पाहू शकता इथे आपण जो मेन कापड आहे त्याच्यावर आता आपण हे जे आहे अस्तर ते ठेवून कट करणार आहोत. डिझाईनचा जो गळा आपण कट केलेला आहे तो, तर अशा प्रकारे इथे आपण डिझाईनचा गळा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा बाहेर आलेला कापड तो इथे अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे आणि जे आपली डिझाईन आहे तर याचे आपण जे आपला पाठीचा भाग होता ती त्याचे आपण दोन भाग करून घेतलेला आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे दोन भाग केल्यानंतर आपल्याला हे जो आपला अस्तरचा कापड आहे तो आतमध्ये शिलाई मारून आपल्याला आतमध्ये पलटून घ्यायचा असतो. आणि आपल्याला शिलाई लावताना बरोबर आपल्याला काळजी घ्यायची की आपली शिलाई सरळ यायला पाहिजे. हळू जे नवीन शिकणारे असतात त्यांना थोडं शिलाईचा प्रॉब्लेम येतो किंवा त्यांना, तर त्याच्यासाठी आपल्याला इथे जे अस्तर आणि मेन कापड आहे तो आपला टाचणीने पिनअप करून घ्यायचा. म्हणजे आपला जो अस्तर आहे तो इकडे तिकडे अजिबात सरकणार नाही. किती काही सुडसुडा कापड असला तरी आपल्याला पिनअप केलं तर आपला अस्तर इकडे तिकडे अजिबात सरकत नाही आणि आपल्याला शिवायला पण इझी पडतं त्यासाठी. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आपण बाहेर आलेला जो कापड आहे तो कट करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जिथे कर्व भाग आलेला आहे तिथे आपल्याला इथे अशा प्रकारे खचके मारून घ्यायचे की जेणेकरून आपला जो अस्तर आहे तो आतमधल्या साईडने इझिली पलटल्या जाईल. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला जो अस्तर आहे तो आतमध्ये पलटून घ्यायचा असतो. तर खूप आपल्याला घाई म्हणजे blouse design करताना आपल्याला सावकाश बरोबर आपल्याला करायची असते. घाईघाईमध्ये डिझाईन जर केली तर आपली जी शिलाई आहे त्या म्हणजे इकडे तिकडे किंवा आपलं एका लाईनमध्ये शिलाई येऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला डिझाईन करताना बरोबर सावकाश आणि छान अशा पद्धतीने करावं लागतं. तर पाहू शकता आणि त्यानंतर वरून जी आहे ती आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे. आणि त्यानंतर इथे पण आपल्याला बाहेर आलेला जो कापड आहे एक्स्ट्राचा तो इथे कट करून घ्यायचा आणि आपला पाहू शकता इथे आपलं जे आहे ते तयार झालेला आहे पार्ट. त्याचप्रमाणे आपल्याला इथे दुसरा पण पार्ट जो आहे तो तयार करायचा आहे आणि दोन्ही साईडचे आपले जे तयार करून झालेले आहे पार्ट. आता आपल्याला करायचे मेन जी आहे ती छोट्याशा काटापासून डिझाईन. ते जो छोटासा काट वाचलेला आहे तो आपल्याला आता जो अस्तरच्या कापडावर शिवून घ्यायचा आणि आतमधल्या साईडने पलटवायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे अस्तरवर आपण छोटासा काट जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यावर आता आपल्याला डिझाईन करायची आहे. आणि त्यानंतर इथे पाहू शकता 5 इंच उंचीला आणि रुंदीला 4 इंच अशा प्रकारे इथे मी कापड घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे दोन्ही साईडने आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना आपल्याला पाहू शकता अगदी कडेने शिलाई मारायची आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ते आपल्याला बाहेरून शिलाई मारलेली होती, आता आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. तर उलटवण्यास तर पाहू शकता इथे आपल्याला अशा प्रकारे पूर्ण जे कोणते आहे त्याचे आपल्याला अशा प्रकारे सरळ करून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे मधल्या साईडने आपल्याला इथे सुईने टाचून घ्यायचं आहे किंवा आपल्याला इथे एक छानसा मोती किंवा आपण इथे गोल्डन कलरची बटन इथे लावणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे अशा प्रकारे मधातून छान सुईच्या साहाय्याने आपल्याला इथे टाचून घ्यायचं आणि त्यानंतर इथे आपला बो तयार झालेला आहे. आणि त्यानंतर हा जो आहे तो आपल्याला जो छोटासा काट आहे त्याच्यावर ठेवून आपल्याला याला शिवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे आपले दोन्ही साईडचे पीस आहे ते पण आपल्याला इथे अशा प्रकारे शिवून घ्यायचे आहे त्याच्यावर.
तर पाहू शकता अशा प्रकारे आपण जे आहे ते इथे शिवून घेतलेले आहे. आता आपल्याला वरून लेसनी डेकोरेट करायचं आहे. तर इथे कॉन्ट्रास्टमध्ये लेस वापरली तरी चालेल, तर मी त्याच कलरची गोल्डनमध्ये लेस वापरलेली आहे. तर पाहू शकता इथे त्यानंतर आता आपल्याला इथून लेस कट करून घ्यायची. तर पाहू शकता इथे आता आपण सिंगल लेस लावलेली आहे आणि त्यानंतर आणखी आपला ब्लाऊज छान उठून दिसण्यासाठी इथे डबल इथे लेसची आपण लेअर लावून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे त्याच्याच बाजूला पाव इंच अंतर सोडून आपल्याला अशा प्रकारे लेस जी आहे ती डबल लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता खूप सुंदर लेस लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजला खूपच सुंदर असा लुक आलेला आहे. तर अशा प्रकारे आपली जी ब्लाऊजची डिझाईन आहे ती इथे पूर्ण तयार झालेली आहे. तर पाहू शकता लेटेस्ट ट्रेंडिंग अशा प्रकारे आपण ब्लाऊजची डिझाईन इथे तयार केलेली आहे आणि सध्या ह्या डिझाईनची जी आहे ट्रेंड खूपच आपल्या इथे चालू आहे. तर पाहू शकता इथे आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचे बॅकचे टक्स आणि टक्स जे आहे ते आपल्या इथे पाव इंचाचा टक्स घेऊन उंचीला 4 इंच घेतलेला आहे आणि दोन्ही साईडचे जे टक्स आहे आपल्याला सेम करायचे आहे सारखे. आणि त्यानंतर जी आपली तुरपाईची पट्टी आहे ती वरच्या साईडने लावून आपल्याला आतमध्ये पलटून घ्यायची असते. आणि जी पट्टी आहे आपली साधारण मी 1 इंचाची घेतलेली आहे, सॉरी 1.5 इंचाची. त्यानंतर इथे आपल्याला वरून अर्धा इंच दबते आणि खालून पण आपल्याला इथे फोल्ड करून अर्धा इंच दबून ती पट्टी 1 इंचाची अशा प्रकारे तयार होते. तर पाहू शकता इथे आपली पट्टी लावून झालेली आहे आणि इथे आता आपल्याला द्यायचे वरून दाब शिलाई. दाब शिलाई दिल्यानंतर पाहू शकता आपल्या ब्लाऊजची डिझाईन खूपच सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग आणि दिसायला खूप छान अशा प्रकारे आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.